नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी गणपती बाप्पांसाठी अगदी खुसखुशीत दहा ते पंधरा दिवस टिकणारे मोदक बनवणार आहोत. हे मोदक तुम्ही एकदा बनवून ठेवले तर ते दहा ते पंधरा दिवस अजिबात खराब होणार नाहीत. त्याचबरोबर हे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी असे दहा ते पंधरा दिवस टिकणारे खुसखुशीत मोदक बनवायला वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर रेसिपी अगदी सोपी आहे. व्हिडिओला लगेच लाईक करा व व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी मोदक बनवण्यासाठी जे सारण बनवून घ्यायचं आहे ते बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यानंतर आता आपण यामध्ये दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या खोबऱ्याला तीन ते चार मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं भाजत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम किंवा हाय करायची नाही, तर याला अगदी लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याला आपण मीडियम किंवा हाय फ्लेमवरती भाजून घेतलं तर हे खोबरं लगेच जळू शकतं, त्यामुळे आपले हे मोदक खाताना अगदी जळकट लागतील. त्यामुळे याला पूर्णपणे लो फ्लेमवरतीच याला व्यवस्थित असं तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं भाजत असताना आपल्याला याचा रंग जास्त डार्क करायचा नाही, तर याला अगदी हलका सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या या खोबऱ्याला अगदी हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. त्यानंतर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर खोबरं प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आता आपल्याला याच पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड करून घ्यायचं आहे. साजूक तूप या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला पूर्ण या पॅनला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या तुपामध्ये अर्धा वाटी बारीक रवा ॲड करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला या रव्याला सुद्धा मंद गॅसवरती तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं नाही, तर यामधला हलकासा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला या ठिकाणी हा रवा तीन ते चार मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा रवा भाजत असताना आपल्याला याला चमच्याने एकसारखं हलवत याला तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. यामधला फक्त कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण या ठिकाणी हा रवा तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर आपण त्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच पॅनमध्ये परत एक चमचा साजूक तूप ॲड करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळलं की त्यानंतर आता आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप ॲड करणार आहोत.
तर आता आपण यामध्ये चार ते पाच काजू, त्याचबरोबर चार ते पाच बदामचे छोटे छोटे काप करून आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे ड्रायफ्रूटचे काप या साजूक तुपामध्ये दोन ते तीन मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण सर्व गोष्टी या भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला हे मोदक दहा ते पंधरा दिवस टिकवायचे आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित अशा तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. ड्रायफ्रूटचे काप व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी जो रवा व खोबरं भाजून घेतलेलं होतं ते आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण याला सुद्धा एक ते दोन मिनिटे परत मंद गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये ॲड करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ हा अगदी योग्य प्रमाण आहे, पण या ठिकाणी तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही गुळाचं प्रमाण हे थोडंसं जास्त सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला हा गूळ एकसारखा हलवत यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ मिक्स करत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे, कारण आपल्याला या ठिकाणी हा गूळ यामध्ये फक्त वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण हा गूळ चिरून घेतल्यामुळे हा अगदी झटपट असा यामध्ये वितळला जाईल. तर गूळ घातल्यानंतर आता आपल्याला हे सारण जास्त वेळ या ठिकाणी गॅसवरती परतवत बसायचं नाही, नाहीतर यामधला गूळ कडक होऊन आपलं सारण देखील या ठिकाणी कडक बनू शकतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी फक्त हा गूळ यामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे, म्हणजे हा गूळ या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा मुरला जाईल. तर दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये पाव चमचा वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. वेलची पूड ॲड करून झाल्यानंतर अगदी मिनिटभरच आपल्याला हे सारण या ठिकाणी गॅसवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे वेलची पूडचा सगळा फ्लेवर या सारणामध्ये व्यवस्थित असा उतरेल. तर आता या ठिकाणी यामध्ये गूळ व्यवस्थित वितळला गेलेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करून आता आपल्याला हे सारण थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारी कणिक भिजून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी एका वाटीच्या मापाने एक वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी मैदा यामध्ये घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे मैदा वापरायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही दोन वाट्या मैदा घेऊ शकता किंवा तुम्हाला पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन कप गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये चार चमचे भरून यामध्ये कडक तेलाचं मोहन ॲड करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चार चमचे तेलाचं मोहन ॲड करून घेतल्यामुळे आपले हे मोदक अगदी छान असे खुसखुशीत बनतात. तर या ठिकाणी आता आपण हे मोहन ॲड करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे जे तेल आहे ते या पिठाला सगळीकडे एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. हे तेलाचं मोहन आपण या ठिकाणी एकसारखं या पिठाला सगळीकडे चोळून घेतल्यामुळे आपले मोदक सुद्धा सगळीकडून एकसारखे असे खुसखुशीत बनतात.
तर अशा प्रकारे या ठिकाणी या पिठाचा असा गोळा बनला पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत करत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर मोदकाची कणिक भिजवत असताना आपल्याला या ठिकाणी ही कणिक जास्त घट्ट किंवा जास्त पातळ भिजून घ्यायची नसते, तर याला अगदी मध्यम असं या ठिकाणी भिजून घ्यायचं आहे. कणिक भिजून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या कणकेला या तेलामध्ये छान असं तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपली ही कणिक छान अशी सॉफ्ट बनेल व त्यामुळे आपले मोदकसुद्धा अगदी छान असे खुसखुशीत बनतील. तर या ठिकाणी आपण आता ही कणिक तीन ते चार मिनिटे या तेलामध्ये व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण ही कणिक अगदी मध्यम अशी मळून घेतलेली आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ या ठिकाणी बनवलेली नाही. त्यानंतर आता आपण यामध्ये अगदी लिंबा एवढा गोळा घेऊन तुम्हाला या ठिकाणी मोदकाचा आकार केवढा हवा आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण त्या गोळ्याला थोडंसं सुकं पीठ लावून आता आपण याची एक पारी लाटून घेणार आहोत. तर ही पारी लाटत असताना आपल्याला या ठिकाणी याच्या कडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर ही पारी जास्त पातळ किंवा जास्त जाड आपल्याला या ठिकाणी लाटून न घेता अगदी मध्यम अशी ही पारी आपण या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मध्यम अशी ही पारी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते सारण आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण जवळपास एक चमचाभर सारण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. यापेक्षा जर कमी तुम्ही सारण यामध्ये ॲड केलं तर मोदक खायला अजिबात चांगले लागणार नाही. त्यानंतर आपण जसे मोदकाला कळ्या पाडून घेतो त्याप्रमाणे आता आपण या ठिकाणी अंगठ्याजवळचं बोटमध्ये ठेवून अशा प्रकारे आपण या ठिकाणी या मोदकाला कळ्या पाडून घेणार आहोत. तर मोदकाला कळ्या पाडून घेत असताना त्या कळ्या थोड्याशा खालपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाडून घ्यायच्या आहे. त्यामुळे मोदक तळून झाल्यानंतर आपला हा मोदक अगदी छान असा सुरेख दिसतो. त्यानंतर आता आपल्याला याला अशा प्रकारे हातावरती फिरवत सर्व कळ्या एका साईडला झुकून आपल्याला अशा प्रकारे या कळ्या मिळून आणायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर सर्व मोदक या ठिकाणी बनवून झाले की त्यानंतर आता आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर मोदक आपण या ठिकाणी सर्व बनवून ठेवायचे आहे. सर्व मोदक बनवून झाल्यानंतरच आपण त्याला एकसोबतच तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असा सुरेख मोदक या ठिकाणी आपले बनवून तयार आहेत. आता आपण मोदक तळण्यासाठी या ठिकाणी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर हे मोदक तळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तेलाचं तापमान हे मध्यम किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले हे मोदक छान असे खरपूस तळले जातात.
तर या ठिकाणी तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मोदक तळायला सोडून घेऊया. तर मोदक तळायला सोडत असताना आपल्याला एका वेळेस कढाईमध्ये पाच ते सहा मोदकच तळायला सोडायचे आहेत. तर एका वेळेस जास्त मोदक तळायला सोडले की ते एकसारखे तळले जात नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पाच ते सहा मोदकच एका वेळेस तळायला सोडायचे आहे. तर अशा प्रकारे आता झाऱ्याने या मोदकांवरती तेल उडवत आपल्याला हे मोदक चार ते पाच मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण याला सर्व बाजूंनी व्यवस्थित असं पलटून आपल्याला हे मोदक व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर हे मोदक तळत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. या ठिकाणी आपण लो फ्लेमवरती जर हे मोदक तळून घेतले तर ते छान असे खुसखुशीत बनणार नाहीत किंवा ते जास्त तेलकट बनतील. त्यामुळे आपण या ठिकाणी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच याला व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता चार मिनिटांनंतर आपले हे मोदक अगदी छान असे तळून तयार आहेत. त्याचबरोबर याला कळ्यासुद्धा छान अशा पडलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं अगदी झटपट बनणारे असे हे तळणीचे मोदक आपले या ठिकाणी बनून तयार आहेत. शिवाय बनवायला सुद्धा अगदी सोपे आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. हे मोदक दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात. तुम्ही हे मोदक गणपती बसवायच्या दिवशीच बनवून ठेवले तर पूर्ण गणपतीपर्यंत तुम्हाला हे मोदक प्रसादासाठी नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग या ठिकाणी अगदी झटपट बनणारे दहा ते पंधरा दिवस टिकणारे खुसखुशीत असे हे मोदक आपले या ठिकाणी बनवून तयार आहेत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक.